नमस्कार, दोनशे एकतीस आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातील आपण जाणून घेणार आहोत जनतेच्या भावना आणि आज हा रिपोर्ट होतोय शिरूर येथील अ, जिजामाता चौकामध्ये. मी इथे सध्या उभा आहे आणि या जिजामाता चौकातून मी जनतेच्या थेट भावना आपल्यापर्यंत मा प- प- मांडणार आहे. अ, काय काका, कुठून आलात तुम्ही?
राळे सांगवी.
असं काय नाव आपलं?
मी रामनाथ शंकर खेडकर, राळे सांगवी सेवा सोसायटी चेअरमन.
ओके, बर काका, मग कसं आहे आता परवा म्हणजे अगदी दोन ते तीन दिवसावरती मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय? काय कोणाचा कौल कसा आहे, कोण येऊन कोण निवडून येणार आहे?
आता या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा झालेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही आम्ही सुद्धा वेगळं काही करू शकत नाही. या निवडणूक लोकांनीच हातात घेतली, नेते सगळे बाजूला आहेत.
बर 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 ही निवडणूक ज- लोकांनी हातात घेतलेली आहे म्हणजे नेमकं काय काय बदल कसं काय काय होणार आहे?
जन जनतेने हातात घेतली.
काय कोण आहे? तुतारी आहे, घड्याळ आहे, शिट्टी आहे, कमळ आहे, नेमकं कोण आहे?
इथं शिट्टी वाजणार पूर्ण, छाती ठोकून सांगतो.
बर, छाती ठोकून आपण सांगतात.
हो,
बर बर काय कारण आहे त्याचे नेमकं?
आता त्याचे कारण लोकसभेचे कारण लोकांचे मन दुखावलेले आहेत, लोकांची जी भावना आहे ती दुखावलेली आहेत, त्याच्यामुळे ते लोकसभेमुळे लोक आता नेत्याचं ऐकत नाही कोणीच कोणाचं, एकतर्फीच होणार.
बर, एकतर्फी निकाल होणार. बर बर धन्यवाद खेडकर साहेब. तुम्हाला काय वाटतंय, काय कोण होईल?
आष्टी, पाटोदा आणि शिरूर या मतदारसंघामध्ये आपली जे जनता आहे, सर्वसामान्य जनता ही पूर्णपणे दुखावली गेलेली आहे. लोकसभेमध्ये अ, काही लोक आज भारतीय जनता पार्टीचा किंवा राष्ट्रवादी अ, चा प्रचार करत आहेत, तेच लोक मागं तुतारीचा प्रचार करत होते आणि पंकजाताईचं कमळ हे चिन्ह असून त्यांनी लोकसभेला तुतारी वाजवली आणि आता विधानसभेला हे घड्याळ, तुतारी आणि अ, या दुसऱ्या चिन्हाचा अ, वापर करतात. म्हणजे लोकसभा आल्याच्या नंतर त्यांनी कमळ सोडलं आणि विधानसभेला कमळ धरलं, तर सर्वसामान्य जनता ही सर्व भीमराव धोंडे यांच्या पाठीशी आहे आणि शिट्टी या चिन्हासमोर मतदान करून लोक त्यांना लोकसभेचा बदला म्हणून शिट्टी हे चिन्ह वाजवणार आहेत.
तुमचा थेट आरोप होतोय की अं, ह्या मा- म्हणजे प- पंकजताईचा पराभवाचे कारण असतो तुम्ही शिट्टीकडे तुम्ही आता. बर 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 thank you.